आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भातील मास्टरमाइंड बाबा पोलीस, बघा पोलीस अडकला खऱ्या पोलिसांच्या सापड्यात. तर बघा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये. बघा या माणसाने बघा भरपूर घोटाळे केले, तलाठी भरती वगैरे असे भरपूर घोटाळे झाले मित्रांनो. मास्टरमाइंड म्हणतात याला बाबा. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिस सेट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, चिकलठाण्यातील एऑन परीक्षा केंद्रात परीक्षार्थींनी डिजिटल कॉपी करून तलाठी परीक्षेत घोटाळा करणारा आणि गेल्या 9 महिन्यांपासून पोलिसांना चकवा देत फिरणारा मास्टरमाइंड कडबू नलवाडे अखेरीस MIDC पोलिसांच्या जाळ्यात अडकला आहे. तर बघा मित्रांनो, दत्ता नलवाडे उर्फ बाबा पोलीस. तर बघू शकता इथं 5 सप्टेंबरला MIDC सिडकोचे पोलीस हद्दीत पेट्रोलिंग करत असताना चिकलठाण्यातील इऑन डिजिटल परीक्षा केंद्रावरील परीक्षार्थीला आत उत्तरे पुरवण्याच्या तयारीत असलेल्या राजू भीमराव नागरे याला बघा मित्रांनो, याला पोलिसांनी अटक केली. या रॅकेटमध्ये कमीत कमी 7 जण आरोपी असल्याचे सिद्ध झाले असून या रॅकेटचे धागेदोर बघा मित्रांनो, या रॅकेटचे धागेदोरे मंत्रालयापर्यंत गेलेले होते. बघा केवढी मोठी लाईन आहे मित्रांनो बघा. आणि ग्रामसेवक भरतीच्या सापड्यात सापडला. तर फरार दत्ताला अटक करण्यासाठी पोलिसांनी सापळा रचला होता. आगामी काळात ग्रामसेवक भरती होणार आहे, त्याच्यामध्ये सेटिंग लावायची आहे असे खोटे बोलून पोलिसांनी त्याला जाळ्यात ओढले व दत्ता औरंगपुरा या भागात आला. येथे उपनिरीक्षक आत्माराम घुगे यांच्या पथकाने त्याला जेरबंद केले. ही कारवाई उपायुक्त नवनीत कावत व पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक आत्माराम घुगे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, यांनी काय केले होते, शेकडो विद्यार्थ्यांना मनस्ताप आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी मित्रांनो वर्ष 2-2 3-3 वर्ष करून अभ्यास केला आणि यांनी पेपर फोडला. तर बघा, मक्खी इयरफोन, बटन कॅमेरा यांच्या साहाय्याने डिजिटल कॉपी करणाऱ्या गँगने गेल्या काही वर्षापासून राज्यभर धुमाकूळ घातला आहे. पोलीस भरती, तलाठी भरती, बघा पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, आरोग्यसेवक अशा वेगवेगळ्या भरतींमध्ये त्यांनी डिजिटल उमेदवारांकडून डिजिटल कॉपी करून गँगचे सदस्य अनेक खात्यांमध्ये अधिकारी पदापर्यंत पोहोचले आहेत. तर बघा मित्रांनो, हे काही लगेलग नाही होत मित्रांनो, त्याच्यामध्ये अधिकारी वगैरे हे पण मित्रांनो हे असतात, त्याच्यामुळे या घटना घडत असतात. डायरेक्ट कोणतंच काही कोणतंही होऊ शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, याला कमीत कमी मित्रांनो जास्तीत जास्त 15 ते 20 वर्ष सजा झाली पाहिजे किंवा जास्त बी झाली मित्रांनो तरी चालेल. कारण की मित्रांनो यांनी भरपूर जे मुलं आहेत गोरगरिबांचे, जे कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे मुले आहेत, मजुरांचे, यांनी भरपूर मुलांचे नुकसान केलेले आहे आणि मुलांचा भविष्याचा खेळखंडोबा केलेला आहे. त्यामुळे याला कडक ते कडक सजा भेटली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.